नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी विश्राम वैद्य आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. जम्मू काश्मीरच्या पूंछ भागात लष्कराच्या कारवाईत चार दहशतवाद्यांना कंठस्नान, एक जवान शहीद. काश्मीरमध्ये अशांतता निर्माण करणाऱ्या फुटीरतावाद्यांविरोधात केंद्र सरकारनं कठोर कारवाई करावी, बाबा रामदेव यांची मागणी. नागपूर शहराला स्मार्ट सिटी करण्यासाठी राजकीय पक्षांसह विविध क्षेत्रातल्या मान्यवरांनी एकत्र यावं, मुख्यमंत्र्यांचं आवाहन. स्पॅनिश बनावटीच्या सुपरफास्ट टॅल्गो रेल्वेगाडीची अंतिम चाचणी यशस्वी. आणि अमेरिकन खुल्या टेनिस स्पर्धेच्या पुरुष एकेरीत आज जोकोविच आणि वावरिंका यांच्यात अंतिम लढत. आणि आता सविस्तर वृत्त. जम्मू काश्मीरमधल्या पूंछ जिल्ह्यात लष्करानं आज चार दहशतवाद्यांना कंठस्नान घातलं. पूंछ सेक्टरमधल्या नौगाम इथं दहशतवाद्यांचा घुसखोरीचा प्रयत्न लष्करानं हाणून पाडला. यावेळी दहशतवाद्यांकडून गोळीबार करण्यात आला. याला भारतीय लष्करानं चोख प्रत्युत्तर दिलं. ठार झालेल्या दहशतवाद्यांकडून मोठ्या प्रमाणात शस्त्रसाठा जप्त करण्यात आला. या चकमकीत एका पोलीस कर्मचाऱ्याला हौतात्म्य आलं. दरम्यान पुलवामा जिल्ह्यात आज सुरक्षा दल आणि आंदोलकांमध्ये संघर्ष झाला. यावेळी आंदोलकांनी दगडफेक केली, त्यामध्ये काही नागरिक जखमी झाले. काश्मीरमध्ये अशांतता निर्माण करण्याचा उद्योग करणाऱ्या फुटीरतावाद्यांविरोधात केंद्र सरकारनं अत्यंत कठोर उपाययोजना कराव्यात, असं मत योगगुरू बाबा रामदेव यांनी आज नागपूर इथं व्यक्त केलं. काश्मीरमधल्या नव्याण्णव टक्के लोकांना शांततेनं जीवन जगण्याची इच्छा आहे, मात्र एक टक्का फुटीरतावादी देशविरोधी कारवाया करत तरुणांची माथी भडकावून खोऱ्यात अशांतता निर्माण करत आहेत. याविरोधात केंद्र सरकारनं अवलंबलेलं धोरण अतिशय योग्य असून ते अधिक कडक करावं, अशी अपेक्षा त्यांनी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केली. मोदी सरकारच्या गेल्या सव्वा दोन वर्षांच्या कारभाराची बाबा रामदेव यांनी यावेळी प्रशंसा केली.
देश की आंतरिक और बाह्य सुरक्षा, इंटरनल एंड बॉर्डर्स के ऊपर एक्सटर्नल सिक्योरिटी फर्स्ट. दूसरा बात, अच्छी पॉलिसी बनाना और उसको एग्जीक्यूट करना, अच्छी नीतियां बनाना राष्ट्रहित में और उनको एग्जीक्यूट करना, जिससे कि देश में गरीबी, अभाव, भूख, शोषण, तमाम तरह की चीजें दूर हों, अशिक्षा आदि दूर हो, देश का गौरव बढ़े. तीसरी बात, दुनिया में भारत को प्रतिष्ठा दिलाना और दुनिया के साथ अच्छे संबंध स्थापित करके रखना, विदेश नीति. तो तीनों कार्यों में मोदी जी ने, मैं कहता हूं कि बेस्ट परफॉर्मेंस किया है.
युवकांची मागणी लक्षात घेता देशात पतंजली स्वदेशी जीन्स तयार करण्यात येणार असल्याची माहिती योगगुरू बाबा रामदेव यांनी दिली. नागपूर इथं श्रमिक पत्रकार संघाच्या वतीनं मीट the प्रेसचं आयोजन करण्यात आलं होतं, त्यावेळी ते बोलत होते. विदर्भात जे फूड पार्क उभारण्यात येत आहे त्यामागे विदर्भाचा विकास हाच उद्देश असल्याचं बाबा रामदेव यांनी सांगितलं. भविष्यात पाकिस्तान आणि अफगाणिस्तानमध्येही पतंजलीच्या विविध वस्तूंचं उत्पादन सुरू करणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
जो गरीब देश है उसका पैसा वहीं सेवा में लगाएंगे, वहीं उसको डेवलपमेंट करने में, हेल्थ में, एजुकेशन में, चैरिटी वर्क में। नेपाल का एक भी रुपया हम यहाँ लेकर के नहीं आएंगे, बांग्लादेश का, और कल को यदि पाकिस्तान में हमें यूनिट लगानी पड़ी तो पाकिस्तान और अफगानिस्तान में भी हम यूनिट लगाएंगे।
मुस्लिम धर्मप्रसारक झाकीर नाईकच्या स्वयंसेवी संस्थेनं राजीव गांधी फाउंडेशनला दिलेल्या पन्नास लाख रुपयांच्या देणगीवरून निर्माण झालेल्या वादासंदर्भात सरकारला कोणतंही राजकारण करायचं नाही असं केंद्रीय गृहराज्यमंत्री किरेन रिजिजू यांनी आज स्पष्ट केलं. नवी दिल्लीत पत्रकारांशी बोलताना त्यांनी हे स्पष्ट केलं. सरकारनं याबाबत कोणतीही माहिती उघड केली नसल्याचंही रिजिजू यांनी यावेळी सांगितलं. तर झाकीर नाईक याच्यावर जे काही आरोप झाले आहेत त्याचं स्पष्टीकरण त्याला द्यावंच लागेल असं माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी म्हटलं आहे. धर्माचा आधार घेऊन झाकीर स्वतःला वाचवू शकणार नाही असंही नायडू म्हणाले. नागपूर शहराला स्मार्ट सिटी म्हणून विकसित करण्यासाठी विविध क्षेत्रातील व्यक्तींनी सूचना आणि सहभाग द्यावा असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. ते आज नागपूर इथं एका कार्यक्रमात बोलत होते. नागपूर शहराची लोकसंख्या वाढते आहे, त्यामुळे आतापासूनच मेट्रो आणि इतर सार्वजनिक वाहतूक सुविधा विकसित करण्याचा शासनाचा प्रयत्न आहे. नागपूर जिल्ह्यातल्या सर्व ग्रामपंचायती दोन ऑक्टोबरपासून डिजिटल होणार आहेत. याचा उपयोग आरोग्य सुविधा, शाळा आणि जिल्हा परिषदांना होईल. नागरिकांना प्रमाणपत्र आणि इतर सुविधा देण्यासाठी राज्यात तीस हजार सेवा केंद्र सुरू केली जाणार आहेत. नागपुरातले रस्ते खड्डेमुक्त करण्यासाठी येत्या तीन वर्षात सर्व मुख्य रस्त्यांचं सिमेंटीकरण केली जाईल अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली. स्मार्ट सिटी बनवण्यासाठी राजकीय मतैक्य गरजेचं आहे असं सांगत फडणवीस यांनी सर्व पक्षाच्या नेत्यांना या अभियानात सहकार्य करण्याचं आवाहन केलं. या कार्यक्रमाला माजी खासदार विजय दर्डा यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. दिवाळखोर उद्योगपती विजय मल्ल्या याच्या आणखी काही संपत्तीवर जप्ती आणण्यासाठी सक्तवसुली संचालनालय लवकरच नोटीस बजावणार आहे. काही हजार कोटींची ही संपत्ती असून त्यावर कारवाईची प्रक्रिया सुरू झाली असल्याचं सक्तवसुली संचालनालयाच्या अधिकाऱ्यानं सांगितलं. पी एम एल ए म्हणजेच हवाला प्रतिबंधक कायद्याअंतर्गत आतापर्यंत विजय मल्ल्याची आठ हजार एक्केचाळीस कोटी रुपये संपत्ती सक्तवसुली संचालनालयानं जप्त केली आहे. या पुढची कारवाई गुन्हे प्रतिबंधक संहितेनुसार केली जाईल अशी माहितीही या अधिकाऱ्यानं दिली. आपल्याला भारतात परत येण्याची इच्छा होती, मात्र आपलं पारपत्र रद्द करण्यात आल्यानं ते शक्य नसल्याचं विजय मल्ल्यानं दोन दिवसांपूर्वी दिल्ली न्यायालयाला सांगितलं होतं.
स्पॅनिश बनावटीच्या सुपरफास्ट टॅल्गो रेल्वेगाडीची अंतिम चाचणी आज यशस्वी ठरली. या गाडीनं दिल्ली ते मुंबई हे अंतर ताशी दीडशे किलोमीटर वेगानं अपेक्षित वेळेत पूर्ण केलं. यापूर्वी घेण्यात आलेल्या चाचण्यांमध्ये या गाडीला अपेक्षित वेळ गाठता आली नव्हती. आज पहाटे दोन वाजून पंचेचाळीस मिनिटांनी ही गाडी मुंबई सेंट्रल स्थानकावर पोहोचली. टॅल्गो गाडीनं मुंबई ते दिल्ली हे अंतर अकरा तास अठ्ठेचाळीस मिनिटांमध्ये कापलं. या टॅल्गो ट्रेनमुळे दिल्ली मुंबई प्रवास चार तासांनी कमी होणार आहे. राजधानी एक्सप्रेसच्या तुलनेत या गाडीचा वेग जास्त आहे.
के लिए ट्रायल देखना था कि हमें कंपेयर टू राजधानी कितना टाइम इसमें हम सेव कर सकते हैं। तो हमने जितना एस्टिमेट किया था कि इतना सेव हो जाना चाहिए और ढाई से साढ़े तीन घंटे तक डिफरेंट स्पीड पे, डिफरेंट टाइम डिफरेंसी पे, डिफरेंट के साथ उतने सेव हो रहा है।
ये ड्राइवर से पूछना, एक चाहिए ड्राइवर से पूछो कि सूरत पे ना ऑन अप्रोच पांच सिग्नल मिले तो सिग्नल नंबर दे देना, वहाँ पे वहाँ पे है।
अभी तक जितने ट्रायल किए गए हैं हम सक्सेसफुल मानते हैं। पहले सेफ्टी ट्रायल्स किए गए कि इतना लंबी डिस्टेंस में हम जो चलाएंगे उसमें कोई अनसेफ कंडीशन तो नहीं होगी। उसके बाद हम लोगों ने टाइम मेजर किया कि कितनी देर, कितना समय हम बचा सकते हैं compare to our present Rajdhani Express.
शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याच्या मागणीवर तिजोरीवर मोठा आर्थिक बोजा पडेल असं कारण देणारं केंद्र सरकार कर्जबुडव्या विजय मल्ल्याच्या बाबतीत मात्र मौन पाळत असल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार प्रफुल्ल पटेल यांनी आज वाशिम इथं केला. परदेशातला काळा पैसा परत आणण्याच्या आश्वासनावरून केंद्रात सत्ता मिळवलेल्या मोदी सरकारच्या हातावर तुरी देऊन मल्ल्या हजारो कोटी रुपयांचं कर्ज बुडवून पसार झाला ही नामुष्कीची बाब आहे, अशी टीका त्यांनी यावेळी केली. कोपर्डीच्या घटनेनंतर राज्यात उसळलेल्या उद्रेकाच्या वेळी सामान्य नागरिकांचं समाधान करण्यातही राज्य सरकार अपयशी ठरलं आहे, असंही पटेल यावेळी म्हणाले. राजदचे माजी खासदार शहाबुद्दीन यांची तुरुंगातून सुटका झाल्यामुळे बिहारमध्ये पुन्हा एकदा जंगलराज येण्याची चिन्ह निर्माण झाली आहेत, अशी टीका भाजपाचे राष्ट्रीय प्रवक्ते शाहनवाज हुसेन यांनी केली आहे.
आज अपराध और अपराधियों का मनोबल बिहार में बढ़ा है। भारतीय जनता पार्टी बिहार की ग्यारह करोड़ जनता को इस तरह अकेला नहीं छोड़ सकती है। हम बिहार की जनता के साथ खड़े हैं, लेकिन जिस तरह जेल से निकलकर जुलूस निकाला गया, विधायक और मंत्री अगवानी में रहे, उससे साफ जाहिर होता है कि ये सरकार अपराध और अपराधियों पर लगाम लगाने में पूरी तरह नाकाम रही। और नीतीश कुमार जी को अब मान लेना चाहिए कि बिहार में जंगल राज कायम हो गया है।
हत्या, खंडणी, अपहरण यासारख्या गंभीर गुन्ह्यांमध्ये दोषी असलेले शहाबुद्दीन यांची अकरा वर्षानंतर तुरुंगातून सुटका करण्यात आली. आपली निष्ठा आजही लालूप्रसाद यादव यांच्याप्रती असून आपण त्यांनाच मुख्यमंत्री मानतो अशी प्रतिक्रिया शहाबुद्दीन यांनी दिली. नितीश कुमार यांना केवळ परिस्थितीमुळे मुख्यमंत्रीपद लाभलं आहे, मात्र आपले खरे नेते लालूप्रसाद यादव आहेत असंही शहाबुद्दीन म्हणाले. शहाबुद्दीन यांच्या विधानाकडे लक्ष देण्याची गरज नसून आपण जनतेचे मुख्यमंत्री आहोत अशी प्रतिक्रिया नितीश कुमार यांनी दिली आहे. आज अकरा सप्टेंबर, मानवतेच्या इतिहासातला काळा दिवस. आजपासून पंधरा वर्षांपूर्वी अमेरिकेतल्या वर्ल्ड ट्रेड सेंटरवर करण्यात आलेल्या दहशतवादी विमान हल्ल्यात तीन हजार लोक मृत्युमुखी पडले. अल कायदाचा म्होरक्या ओसामा बिन लादेन हा या हल्ल्याचा सूत्रधार होता. अमेरिकेला इतका भीषण हादरा बसल्यानंतर दहशतवादाविरुद्धच्या लढाईची जगभरातली समीकरणं बदलली. जंगजंग पछाडून अमेरिकेनं ओसामाला टिपून मारलं. दहशतवादाशी दोन हात करायला सर्व देशांनी एकत्र येण्याचं आवाहन भारत गेल्या काही काळापासून सातत्यानं करत आहे. त्यात यश मिळालं तरच जगाला भविष्यकाळ दिसू शकेल. भारताच्या आणि जगाच्याही दृष्टीनं अत्यंत महत्त्वाची आणखी एक गोष्ट आजच्याच दिवशी घडली, ती म्हणजे अठराशे त्र्याण्णव साली झालेली शिकागो धर्मपरिषद. या परिषदेतच स्वामी विवेकानंदांनी भारतीय वैदिक धर्माची भूमिका ठामपणे मांडत विश्वबंधुत्वाचा संदेश साऱ्या जगाला दिला. सहिष्णुता आणि औदार्याच्या बळावर अखिल मानवजातीला गुण्यागोविंदानं नांदता येईल असं प्रतिपादन ज्या अजरामर भाषणात त्यांनी केलं, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अमेरिकेवरच्या दहशतवादी हल्ल्यातल्या बळींना श्रद्धांजली वाहत असतानाच हिंसेपासून जगाला दूर करण्यासाठी स्वामी विवेकानंदांचं तत्त्वज्ञान मार्गदर्शक ठरेल असं मत व्यक्त केलं आहे. अकरा सप्टेंबर या एकाच दिवशीच्या या दोन्ही घटना मानवतेच्या इतिहासाला कलाटणी देणाऱ्या, एक संहाराची साक्षीदार तर दुसरी शांतीची. जगानं शांती संदेशाचं बोट धरून वाटचाल केली तरच सर्व संहारापासून बचाव करून घेता येईल हा खरा अकरा सप्टेंबरचा बोध होय. थोर गांधीवादी आणि भूदान चळवळीचे प्रवर्तक आचार्य विनोबा भावे यांची आज जयंती. गीताई म्हणजे भगवद्गीतेचा पहिला समश्लोकी मराठी अनुवाद करणाऱ्या विनोबांनी मधुकर या ग्रंथातूनही गीतेचं सार सोप्या भाषेत मांडलं. गांधींचा वारसा खऱ्या अर्थानं चालवणारे विनोबा भावे यांना अभिवादन.
रायगड जिल्ह्यातल्या छोट्याशा गावात एका धार्मिक कुटुंबात अकरा सप्टेंबर अठराशे पंच्याण्णवला विनोबाजींचा जन्म झाला. लहानपणी आईवडिलांकडून रामायण, महाभारत आणि भगवद्गीतेचे संस्कार त्यांच्यावर झाले आणि उर्वरित आयुष्यात सत्य, अहिंसा, त्याग, ज्ञान आणि दान यांचं ते मूर्तिमंत प्रतीक बनले. महाविद्यालयीन शिक्षण सुरू असतानाच महात्मा गांधी यांच्या एका लेखानं प्रेरित होऊन त्यांनी गांधीजींसह स्वातंत्र्य लढ्यात उडी घेतली आणि तुरुंगवासही भोगला. याच क्षणी समाजकार्यार्थम इदम शरीरम हे व्रत विनोबाजींनी स्वीकारलं. आपल्या जीवनकार्यामध्ये त्यांनी सर्वोदयाचा प्रसार केला.
भूदान चळवळीसाठी त्यांनी देशभर पदयात्रा केली आणि हजारो एकर जमीन दान म्हणून मिळवून ती भूमिहीनांना प्रदान केली. आपल्या भ्रमंतीमध्ये त्यांनी सत्य आणि अहिंसेचं महत्त्व लोकांना पटवून देत आध्यात्मिक मार्गदर्शन करणाऱ्या सात आश्रमांची स्थापना केली. या सगळ्या प्रवासात त्यांनी विविध विषयांवर विपुल लेखनही केलं. मनुस्मृती, उपनिषद, भागवत धर्मसार, गीता प्रवचन अशी आध्यात्मिक ग्रंथसंपदा साकार करतानाच त्यांनी बायबल आणि कुराणाचाही सखोल अभ्यास केला. भगवद्गीतेचा सहज सोपा अर्थ सांगणारी त्यांची गीताई आजही संस्कारांचा आदर्श मानली जाते. भूदान चळवळीबरोबरच त्यांनी गोहत्या बंदीसाठीही जनजागरण केलं. समाजकार्यासाठी जीवन समर्पित करणाऱ्या विनोबाजींच्या कार्याची दखल समाज नेतृत्वासाठीच्या पहिल्या रॅमन मॅगसेसे पुरस्कारानं आंतरराष्ट्रीय पातळीवर घेण्यात आली. पंधरा नोव्हेंबर एकोणीसशे ब्याऐंशी या दिवशी पवनार इथल्या आश्रमात या राष्ट्रसंतानं अखेरचा श्वास घेतला. एकोणीसशे त्र्याऐंशी साली भारतरत्न या सर्वोच्च पुरस्कारानं या अलौकिक जीवनकार्याचा मरणोत्तर सन्मान करण्यात आला.
तुळजापूर जिल्हा प्रशासन तुळजाभवानी मंदिराच्या महाद्वारातून भाविकांना जोपर्यंत प्रवेश देत नाही तोपर्यंत गणपती विसर्जन करणार नाही असा निर्णय पुजारी आणि व्यापाऱ्यांनी घेतला आहे. या संदर्भात आज एक बैठक घेण्यात आली. ही मागणी मान्य झाली नाही तर आंदोलन तीव्र करण्याचा इशारा व्यापारी आणि पुजाऱ्यांनी दिला आहे. तीन वर्षांपूर्वी नवरात्र उत्सवात महाद्वारासमोर झालेल्या चेंगराचेंगरीत एका भाविकाचा मृत्यू झाला होता. त्यानंतर सुरक्षेच्या कारणावरून प्रशासनानं हा मार्ग बंद करून घाटशीळ मार्गानं प्रवेश सुरू केला होता.
नवरात्र महोत्सव यामध्ये तीन राज्यातून तुळजापूरमध्ये भाविक येत असतात आणि मोठ्या प्रमाणावर भाविक आल्यामुळे त्यांची व्यवस्था करणं हे गरजेचं होऊन जातं आणि त्यामुळे भाविकांची व्यवस्था व्हावी, जे सिक्युरिटीचे गाईडलाईन्स आहेत आम्हाला त्याचं पालन व्हावं, डिझास्टर मॅनेजमेंटचे अहवाल आहेत त्याचं पालन व्हावं आणि हे सर्व करत असताना पुजारी असतील, व्यापारी असतील यांचं कुठेही नुकसान होणार नाही आणि या सगळ्यांचे इंटरेस्ट पण राखले जातील अशा प्रकारचा एक कॉम्प्रिहेन्सिव्ह प्लॅन आपण तयार करत असतो. आणि हा प्लॅन तयार करत असताना आपण वेळोवेळी पुजारी मंडळ असेल, व्यापारी मंडळ असेल यांच्याशी डिस्कशन सुद्धा करत असतो. काही लोक फक्त त्याच्यामध्ये इश्यू करतात आणि त्यांच्याशी डिस्कस करून आम्ही निर्णय घेणार आहोत.
या मार्गामुळे भाविकांची गैरसोय होत असल्याचं कारण सांगत नवरात्रोत्सवाच्या आधी महाद्वार मार्गेच भाविक आणि इतरांना प्रवेश द्यावा अशी मागणी करण्यात आली आहे. गणरायाच्या भक्तिरसात अवघा महाराष्ट्र न्हावून निघाला आहे. या उत्सवादरम्यान अनेक सार्वजनिक गणेश मंडळं समाज प्रबोधनाचं काम करून लोकमान्य टिळकांना अपेक्षित सार्वजनिक गणेशोत्सव साजरा करण्यासाठी हातभार लावत आहेत.
चौसष्ट कलांचा अधिपती असलेल्या गणरायाचा उत्सव अर्थात गणेशोत्सव मोठ्या उत्साहात जल्लोषात साजरा होत आहे. घरच्या गणपतीपासून सार्वजनिक गणेश मंडळांमध्ये या उत्सवाचा आनंद ओसंडून वाहत आहे. विविध आकारांच्या उंचींच्या गणेश मूर्ती भक्तांना आकर्षित करत आहेत. अवघा महाराष्ट्र गणरायाच्या भक्तिरसात न्हावून निघाला आहे. लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी स्वातंत्र्य प्राप्तीचे ध्येय समोर ठेवून सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात केली. नागरिक एकत्र येतील, विचारांची देवाणघेवाण होईल, त्यांच्या मनात देशप्रेमाची भावना वाढीस येईल, हा या सार्वजनिक गणेशोत्सवामागचा उद्देश होता आणि तो उद्देश सफलही झाला. टिळकांनी सुरू केलेली ही परंपरा आजतागायत कायम आहे. काळ बदललाय. गणेशोत्सवादरम्यान नागरिक आजही एकत्र येतात, देखावे पाहतात, एकमेकांसोबत संवाद साधतात आणि गणपतीला पुढच्या वर्षी लवकर या अशी विनवणी करत निरोपही देतात. मात्र नुसतं एकत्र येणं म्हणजे टिळकांना अपेक्षित हा उत्सव साजरा करणं असं आहे का? स्वातंत्र्य प्राप्तीनंतर देशापुढील समस्या बदलल्या आहेत. स्त्री भ्रूण हत्या, हुंडाबळी, जातीभेद अशा अनेक समस्यांपासून देशाला मुक्त करायचं आहे आणि या समस्यांविरोधात देखावे सादर करून अनेक गणेश मंडळं काही अंशी टिळकांना अपेक्षित सार्वजनिक गणेशोत्सव साजरा करत आहेत. ही बाब कौतुकास्पद आहे. यापैकी काही मंडळं जरी या उत्सवाचा अतिरेक करत असली तरी हा उत्सव आजही आणि यापुढेही समाज प्रबोधनासाठी हातभार लावत राहील एवढं मात्र नक्की.
छत्तीसगड इथं नक्षलवाद्यांशी लढताना शहीद झालेले सीमा सुरक्षा दलाचे जवान तानाजी नवले यांच्या पार्थिवावर आज त्यांच्या मूळ गावी नवलेवाडी इथं शासकीय इतमामात अंत्यसंस्कार होत आहेत. अहमदनगर जिल्ह्यात अकोले तालुक्यातल्या नवलेवाडी इथं नवले नक्षलविरोधी अभियानाचे प्रशिक्षक होते. अमेरिकन खुल्या टेनिस स्पर्धेत जागतिक क्रमवारीत अव्वल स्थानी असलेल्या सर्बियाचा नोवाक जोकोविच आणि स्वित्झर्लंडचा स्टॅन वावरिंका यांच्यात आज पुरुष एकेरीचा अंतिम सामना रंगणार आहे. अमेरिकन खुल्या स्पर्धेचं तिसरं तर कारकिर्दीतलं तेरावं ग्रँडस्लॅम जेतेपद पटकावण्यासाठी जोकोविच आतुर आहे. तर दुसरीकडे जपानच्या निशिकोरीवर मात करत वावरिंकानं प्रथमच या स्पर्धेची अंतिम फेरी गाठली आहे. त्यामुळे या स्पर्धेचं पहिलं आणि कारकिर्दीतलं तिसरं ग्रँडस्लॅम जेतेपद नावावर करण्यासाठी वावरिंकाही प्रयत्नशील असेल. आणि आता हवामान. येत्या छत्तीस तासात कोकणात बहुतांश ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे.
तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल एकतीस आणि किमान चोवीस, नागपूर एकोणतीस आणि चोवीस, पुणे अठ्ठावीस आणि वीस, औरंगाबाद एकतीस आणि बावीस, नाशिक कमाल सत्तावीस आणि किमान वीस, कोल्हापूर तीस आणि एकवीस, रत्नागिरी एकतीस आणि तेवीस, सोलापूर एकतीस आणि एकवीस आणि अमरावती कमाल तापमान तीस तर किमान एकवीस अंश सेल्सिअस. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. जम्मू काश्मीरच्या पुँछ भागात लष्कराच्या कारवाईत चार दहशतवाद्यांना कंठस्नान, एक जवान शहीद. काश्मीरमध्ये अशांतता निर्माण करणाऱ्या फुटीरतावाद्यांविरोधात केंद्र सरकारनं कठोर कारवाई करावी, बाबा रामदेव यांची मागणी. नागपूर शहराला स्मार्ट सिटी करण्यासाठी राजकीय पक्षांसह विविध क्षेत्रातल्या मान्यवरांनी एकत्र यावं, मुख्यमंत्र्यांचं आवाहन. स्पॅनिश बनावटीच्या सुपरफास्ट टॅल्गो रेल्वेगाडीची अंतिम चाचणी यशस्वी. आणि अमेरिकन खुल्या टेनिस स्पर्धेच्या पुरुष एकेरीत आज जोकोविच आणि वावरिंका यांच्यात अंतिम लढत. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. सर्वत्र भक्तिमय वातावरणात गणेशोत्सव साजरा होत आहे. लोकमान्य टिळकांनी स्वातंत्र्यप्राप्तीसाठी नागरिकांना एकत्र आणण्यासाठी सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात केली होती. ती परंपरा आजतागायत कायम आहे. या निमित्तानं टिळकांना अपेक्षित सार्वजनिक गणेशोत्सव आणि त्यांचं सांस्कृतिक आणि सामाजिक महत्त्व या विषयावर अधिक प्रकाश टाकण्यासाठी अखिल महाराष्ट्र गणेशोत्सव महासंघाचे अध्यक्ष आणि कालनिर्णयचे संचालक जयेंद्र साळगावकर यांना आज रात्री साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.